दुसरं षटक प्रगतीपथावरती पाहू शकाल सांघिक कोट्यामधलं दुसरं वैयक्तिक पहिलं. चांगलं आहे, चांगले चांगली गोलंदाजी पाहू शकाल. लेंथ अचूक लेंथवरती नियंत्रण ठेवून पाह पाहू शकाल गोलंदाजी करत असताना करण चांगली गोलंदाजी करावी लागेल. सामना जिंकायचा असेल तर प्रत्येक षटकामध्ये किमान तुम्हाला पंधरा धावा करणं खूप महत्त्वाचं असेल शिवणसई संघाला, कारण मच्छिंद्र आणि कैलाशी जोडी पाहू शकाल, सलामीने आलेली जोडी पाहू शकाल. दोन्ही खेळाडूच्या माध्यमातून एक षटकार पाहायला. बॅटची इनर एज, रनआउटची चान्स इथे. यस, रनआउटचा चान्स इथे सक्सेसफुल झाली आहे. पहिली विकेट मच्छिंद्रला बाद झालाय रनआउटच्या स्वरूपात. पहिला धक्का लागला शिवणसई संघाला. बॅक टू डग आउट. मच्छिंद्रचा खेळीचा पारीचा अंत होत आहे. लागलेला पहिला धक्का जय हनुमान शिवणसई संघाला. दुसऱ्या चेंडूवरती बॅटची इनसाइड एज लागली होती आणि विकेट किपरकडे चेंडू हलक्या हाताने पुश केला गेला होता आणि रनआउटची चान्स गमावली गेली नाहीये. आणि इथे रनआउटची चान्स इथे विकेट सॅक्रिफाईस केली गेली मच्छिंद्रनं, कारण विकेट आता विचार केला इनॅट नंबर थ्री साठी वन डाऊन साठी रवाना झालाय. एक प्रमुख खेळाडू अनिलचा जर विचार केला एक विस्फोटक फलंदाज मानला जातोय जय हनुमान शिवणसई संघाच्या माध्यमातून. आता विस्फोटक पारी खेळावी लागेल अनिल या फलंदाजाला, कारण एक आता विचार केला येणारे सोळा चेंडू असतील आणि तब्बल सत्तेचाळीस धावेचं समीकरण असणार शिवणसई संघाला. पहिल्या षटकामध्ये चौदा धावा होत्या. या षटकात जर विचार केला करण चांगली गोलंदाजीची अचूक टप्प्यावरती नियंत्रण ठेवून गोलंदाजी करत असताना तब्बल दोन चेंडू डॉट फेकले गेले. एक रनआउट, मोठा फटका आल्या आल्या डावाची मोठ्या फटक्याने ओळख केली, परंतु टायमिंग भरपूर झालं नाहीये. तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण देखील झालं गेलंय. लॉंग ऑफ रिजन मध्ये अप्रतिम क्षेत्ररक्षण झालं गेलं आणि झेल कॅरी केलंय. कुठल्या प्रकारची चुकी पाहायला मिळाली नाही. लागलेला दुसरा धक्का झिरो धाव संख्येवरती प्रमुख खेळाडू बाद झालाय. अनिल होते बाद झिरो धाव संख्येवरती लागलेला दुसरा धक्का जय हनुमान शिवणसई संघाला. बघा आयोबा कॅच साठी एक कूलर असणार आहे. प्रत्येक चार दिवसामध्ये जो कोणी प्रेक्षक कॅच घेईल आयोबा कॅच त्याला कूलर देण्याच्या शेवटच्या दिवशी लकी ड्रॉ केला जाईल. त्या लकी ड्रॉ मध्ये ज्याचं नाव निघेल तेव्हा त्याला कूलर देण्यात येईल. बबन पारधीच्या माध्यमातून एक चांगली चांगली संकल्पना निर्माण करून दिली बबननं. तेज तरार चेंडू फेकला गेलाय, बाउन्सर पद्धती चेंडू फेकला गेलाय, जबरदस्त चेंडूची सांगता केली.
नवीन फलंदाजासाठी मनोजला चेंडू फेकला गेलाय. तेच तरार चेंडू फेकला गेला, डॉट चेंडू सांगता केली जाते. विचार केला या षटकामध्ये अद्यापर्यंत चार चेंडू फेकले गेले, एकही धाव खर्च केले नाही, दोन विकेट प्राप्त केले. गोलंदाज करण मेडन षटक फेकण्याचं काम करतो की काय? अद्यापर्यंत दोन चेंडूचा खेळ बाकी असणार. या चांगली गोलंदाजी, पाच सलग चेंडू डॉट फेकले गेले. एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे ओमसाई बेलवाडी संघाच्या प्रेक्षकांना. विचार केला तर अलंकार सारख्या फलंदाजाला देखील वीस चेंडू आणि तब्बल छप्पन धावा ठोकल्या गेल्या होत्या, ज्याच्या माध्यमातून एक अर्धशतकी आजच्या दिवसामधले पहिले अर्धशतकी त्याच्या नावावरती राहिले. वीस बॉल तब्बल छप्पन धावा अलंकारच्या माध्यमातून आणि करणच्या माध्यमातून तब्बल पाच चेंडू निर्धाव फेकले. झेल खूप महत्वाचा असणार. यस, मेडन षटक कंप्लीट झालं गेलं आजच्या दिवसामध्ये. राहिले गेले करणच्या नावावरती ओमसाई बेलवाडी संघाच्या माध्यमातून काय खेळ पाहायला मिळतोय खैरवाडीच्या मैदानावरती. कमालीची गोलंदाजी, जशीच्या फटकेबाजी दाखवली अलंकारनं, त्याच प्रकारे गोलंदाजी देखील चांगली राहिली गेले करणच्या माध्यमातून. अप्रतिम दर्जाची गोलंदाजी, एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. नक्कीच कौतुक करीन, कौतुक करावं तेवढं कमी, कारण विचार केला एक मेडन षटक फेकणं खूप महत्वाचं राहिले गेलं आणि तीन सफलता प्राप्त केली आपल्या संघासाठी. ते देखील प्रमुख खेळाडू बाद केले, एका अनिलला बाद केला, त्याचनंतर मनोजला आणि मच्छिंद्रला देखील बाद केले रनआउटच्या स्वरूपात. चांगली गोलंदाजी राहिले. दोन षटक समाप्तीनंतर धावफलकावरती धावा स्थिर पाहू शकाल चौदा धावसंख्या.